हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर हे नवीन काही प्रोडक्ट आलेले आहेत. हे पूर्ण पंचधातूचे आहेत. पंचरत्न कासव डिश, परत गजमुखांची जोडी आपल्या देवघरात या खूप उपयुक्त वस्तू आहेत. हे माझ्याकडे आता अवेलेबल आहे. तुम्हाला जे प्रोडक्ट पाहिजे असेल तर या व्हॉट्सअपला व्हॉट्सअप मेसेज करा फक्त, तुम्हाला याची प्राईस सांगितली जाईल. कुठलाही कॉल उचलला जाणार नाही याची दक्षता घ्यावी. तर हे सगळे प्रोडक्ट जर कोणाला हवे असेल तर स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअप मेसेजचे उत्तर दिले जातील. आणि हे पूर्ण पंचधातूचे आहेत सगळ्या देवमूर्त्या. क्वालिटी एक नंबर आहे, उत्कृष्ट असे छान प्रकारचे प्रोडक्ट आहे. कोणाला हवे असल्यास त्वरित व्हॉट्सअप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.